पाऊस लागायला चालू झालाय आणि आज आमच्या शेतात पेरणी आहे. आज पाऊस नव्हता, त्याच्यामुळे सगळीजण शेतात गेल्यात आणि आम्ही पाठीमागनं जेवण घेऊन. आणि हा आमच्या शेताकडचा रस्ता पाऊस लागून गेल्यामुळे चिखल झालाय आणि रियांशला आमचं नुसतं चिखलातनं चालायला पाहिजे, चांगल्या रस्त्यानं अजिबात नाही. मम्मीचं आणि माझं शेत तुला दाखवतो चल म्हणून जो पळाला तो काय मला सापडेना. आणि वातावरण आज एवढं भारी होतं की सगळी गावातली माणसं शेतात पेरायला, इथं आमच्या सासूबाई नंदुबाई पेरायला लागल्या. एवढं सगळं भुईमुगाचं दाणं आपल्याला पेरायचं होतं, पण त्याच्या आधी हायब्रिड पेरायचं होतं. आणि मम्मी आमच्या इकडे मला शिकवायला लागल्यात की कसं पेरायचं असते. आहोंचं आमच्या काय म्हणणं की आपल्याला थोडंफार तरी आलं पाहिजे, तशीच जर कधी वेळ आली तर आपल्याला ते जमलं पाहिजे. निम्मं अर्ध पेरून झाल्यावर आमची झाली जेवणाची सुट्टी. आणि असं शेतात बसून सगळ्यांच्या सोबत जेवणाचा आनंद म्हणजे काय स्वर्ग सुखच. आजूबाजूच्या सगळ्यांनी बोलवायचं, एकमेकाला हाक मारायची, एकमेकांचं वाटून खायचं, ही मजा फक्त गावाकडेच असते. असं लाईन्स आमच्या अहो आम्हाला मारून देत होते. आणि ह्याला तुमच्या भागात काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. प्रत्येक भागात वेगवेगळी नावं आहेत. आणि शेवटला अशी सगळीजण आमच्या मदतीला आलीत आणि पटकन संपवून आम्ही घरी पण आलो.